चला मंडळी, मस्तपैकी मला पालक छान अशा स्वस्त भेटल्या होत्या, म्हणजे तीसला दोन. सुंदर आणि फ्रेश पालक होती, त्यामुळे घेतली. स्वच्छ होती मेन म्हणजे, जास्त साफ करायची गरज पडली नाही. जेव्हा मी पालेभाजी आणते की नाही तेव्हा अशा मस्तपैकी मोठ्या भांड्यातच भिजत ठेवते, कारण माती पूर्णपणे खाली बसते मग तळाला. आणि मग स्वच्छ पाण्याने दोन तीनदा धुवून काढते. आणि इथे पालक मी बारीक चिरून घेतलेली अशी थोडीशीच आपली पालक चिरायची, म्हणजे सॉरी शिजवायची दहा ते म्हणजे अशी नरम पडली की आपण काढून घ्यायचं आणि असं मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला वाटण बघितलं असेल, त्याच्यात मी टोमॅटो, लसूण, आलं आणि जिरं, मीठ टाकलेलं आहे. म्हणजे हे असं टाकून मी पालक पनीरची रेसिपी बनवते. आणि हळद टाकलेलं आहे. तुम्ही तिखट टाकून पण करू शकता. मी इथे हिरव्या मिरचीचं केलेलं आहे, म्हणजे हिरव्या मिरची पण टाकलेली होती, त्याची एक वेगळीच टेस्ट लागते. मनस्वीला पालक पनीर जास्त आवडत नाही, त्यामुळे शक्यतो तुम्हाला माझी ही पालक पनीरची रेसिपी जास्त दिसत नसेल. आज खूप वर्षा एका वर्षातनं बनवले म्हण बरं का, खूप वर्षातनं म्हणजे एका वर्ष एक वर्ष तरी झालं असेल. आणि हेल्दी आणि टेस्टी असं हिवाळा स्पेशल मस्तपैकी आपलं पालक पनीर आहे, कारण हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, भरपूर असं प्रोटीन्स मिळतं हिरव्या पालेभाज्यातून. आणि पनीर इथे मी असं भाजून घेतलेले आहे. पालक पनीरची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. मनस्वीला जास्त करून असं टोमॅटो कांदा ग्रेव्ही केलेली पालकची भाजी खूप आवडते. तुम्हाला कोणत्या पद्धतीची आवडते? पालक पनीर आवडतं का कांदा टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आवडते? कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर दोन्हीसुद्धा आवडतं, त्या कारण पालक म्हटलं तरी शरीराला खूप हेल्दी आहे, त्यामुळे आणि पनीरसुद्धा. आणि असं हे पालक पनीर तुम्ही मस्तपैकी गरमागरम राईससोबत पण खाऊ शकता किंवा चपातीसोबत पण तूप लावलेल्या खाऊ शकता. खूपच सुंदर असं झालेलं आहे पालक पनीर. बाहेर हॉटेलला जाऊन दोनशे तीनशे पाचशे घालण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी मस्तपैकी शंभर रुपयाचं पनीर आणायचं आणि विथ फॅमिली एन्जॉय करायचं, आणि ते पण स्वच्छ, हेल्दी, फ्रेश आणि ताजं. चला तर मग सबस्क्राईब करा पटापटा.